धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची अडुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा माजी आमदार व बँकेचे अध्यक्ष राजवर्धन कदमबांडे यांच्या अध्यक्षतेखाली अग्रसेन हॉल येथे संपन्न झाली आहे. यावेळी बोलताना कदमबांडे यांनी सांगितले की शेतकरी आणि ठेवीदारांनी बँकेवर दाखवलेल्या दृढ विश्वासामुळेच सहकार क्षेत्रात अनेक अडचणी असतानाही आपली बँक प्रगतीपथावर असल्याचे प्रतिपादन केले. सभासदांच्या वेळेवर कर्ज परतफेडीमुळे बँकेची आर्थिक स्थिती भक्कम असून बँकेने उद्दिष्टाहून अधिक कर्ज वाटप करून शेतकऱ्यांना मोठा आधार दिला आहे, असेही ते म्हणाले. या सभेला आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी यांच्यासह संचालक मंडळ, विविध कार्यकारी सोसायटींचे चेअरमन, ठेवीदार व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक शरद पाटील यांनी आपल्या मनोगतातून कदमबांडे यांच्या नेतृत्वाचे कौतुक करत सभासदांच्या सहकार्यामुळेच बँक नावारूपाला येत असल्याचे सांगितले. बँकेच्या वर्षभरातील कामकाजाचा लेखाजोखा यावेळी सादर करण्यात आला, ज्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सहकार खातं निर्माण झालं आणि देश पातळीवर आपल्या महाराष्ट्रातल्या आदर्श सहकाराची, गुजरातमधल्या आदर्श सहकाराची नोंद घेण्यात आलेली आहे. आणि सहकार चळवळीला सामान्य माणसांच्या परिश्रमाचं जे बळ मिळालेलं आहे, जी मान्यता मिळालेली आहे, त्याला सुद्धा केंद्र सरकारने चांगल्या पद्धतीने मान्यता दिली आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी सहकार खातं आपल्याकडे येऊन सहकाराला आयाम देण्याचं काम या देशामध्ये सुरू केलेलं आहे. आज धुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं काम करत असताना तुम्हा आम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतं की हा धुळे आणि नंदुरबार जिल्हा ज्यावेळेला एकत्र होता त्यावेळेला आपल्या या धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातले सगळेच तालुके हे आदिवासी बहुल तालुके आहेत. धुळे जिल्ह्यातला साक्री आणि शिरपूर तालुका हा आदिवासी तालुका आहे, म्हणजे पेसामध्ये येणारे हे तालुके आहेत आणि तीनच तालुके, त्यातला धुळे शहर वगळता दोन तालुके म्हणजे धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुका हे खुल्या गटासाठी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आदिवासी बांधवांचं उन्नती करत असताना, बहुजन शेतकऱ्यांची प्रगती साधत असताना जिल्हा बँकेला आर्थिक पातळीवर खूप मोठी प्रमाणात कसरत करावी लागते. या जिल्ह्यामध्ये सहकाराचं आपण पाहिलं एकूण तर की कारखानदारीचं आपल्याला बळ पाहिजे होतं. काही मधल्या काळामध्ये खूप अडचणी आल्यात आणि जिल्ह्यातला बऱ्यापैकी सहकार मोडीत निघालेला असताना या जिल्ह्यातली बँक चालवणं तिथल्या बँक धुरींना खूप अडचणीचं काम होतं. अशाही परिस्थितीमध्ये आपली बँक अत्यंत प्रभावीपणे काम करते आणि याचं श्रेय बँकेचे चेअरमन, बँकेचे व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाला जातं. आणि विशेषतः तुमच्यासारख्या प्रामाणिक शेतकरी, कर्जदार सभासद यांना देखील हे श्रेय जातं. याचं कारण असं आहे, आपण पाहिलं असेल की आपली बँक मे महिन्यामध्येच कर्ज वाटप करते. आपण पाहिलं राष्ट्रीयकृत बँकाच्या तुलनेमध्ये ऑगस्ट महिना उजाडला तरी राष्ट्रीयकृत बँका आपल्याला कर्ज देत नाही, आपल्या कर्जाच्या फायली ताब्यात घेत नाही, सुरक्षित कर्ज ते शोधत असतात. परंतु बँक आपले जे विक्रेते सभासद आहेत या सभासदांना डोळ्यापुढे ठेवून तीन लाखाच्या मर्यादेपर्यंत कर्ज आहे ते कर्ज मंजूर करण्याचं काम करते आणि मे अखेर आपली बँक जवळपास पंच्याण्णव टक्के कर्ज वाटून मोकळी होते. शेतकरी आता पेरणीपूर्व मशागतपूर्वक पैसे देण्याचं काम आपली बँक प्रामाणिकपणे करते आणि जवळपास आपल्या उद्दिष्टापेक्षा दीडशे टक्के उद्दिष्ट आपण जास्तीचं कर्ज वाटप करत असतो. जवळपास आपल्या बँकेने यावर्षी साडेतीनशे कोटी रुपयाचं कर्जाचं वितरण केलेलं आहे आणि आपल्या बँकेचे अधिकारी, कर्मचारी, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सेक्रेटरी, चेअरमन, त्यांचं संचालक मंडळ आणि बँकेची मदत या सगळ्या गोष्टीने सगळं शक्य. मध्यवर्ती सहकारी बँकेची अडुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर विराजमान असलेले धुळे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते, धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार छत्रपती शाहू महाराजांचा ज्यांना कौटुंबिक वारसा लाभलेला आहे ते आपले सगळ्यांचे आवडते बँकेचे चेअरमन आदरणीय बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे.
करतो आणि बँकेने जे काही पीक कर्ज वाटप केलंय त्या पीक कर्जामध्ये आपण नव्वद टक्के आपल्या सर्व सभासदांच्या सहकार्याने आपला वसुली झाली आहे. आपण शंभर टक्के कर्ज वसुली देणाऱ्या संस्थेचे अध्यक्ष व सचिव यांचे जाहीर आभार व अभिनंदन. परंतु पीक कर्ज थकीत शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी नियमित कर्ज भरणा करून मूळ प्रवाहात सामील व्हावे. खरीप पीक कर्ज वाटप शासनाने एकूण दोनशे एकोणसाठ पॉईंट एकावन्न कोटी पीक कर्ज वाटपाचे लक्ष्य देण्यात आले. बँकेने दोनशे सत्तर आणि बत्तीस शेतकरी सभासदांना चालू वर्षात रक्कम रुपये तीनशे सत्तावीस पॉईंट पन्नास पंचवीस पॉईंट पन्नास कोटीच्या कर्ज वाटप करून दोघी जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. दिलेल्या लक्ष्यांकापेक्षा एकशे सव्वीस टक्के जास्तीचे कर्ज वाटप केलेले आहे. पीक कर्ज वाटपच्या बाबतीत नाबार्डच्या निर्देशाप्रमाणे शेतकऱ्यांच्या हितासाठी शंभर टक्के कर्ज वाटप धनादेश व ए टी एमद्वारे केलेले आहे. केंद्र सरकारच्या वाढ सवलती योजनेत चालू वर्षी मार्च अखेर सहा टक्के व्याज भरणा करून शासनाकडून भरलेले व्याज परस्पर मार्फत शेतकऱ्यांच्या बचत खात्यावर शासन जमा करणार आहे किंवा शासनाने बँकेच्या खात्यात जमा केलेल्या बँकेकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांचे के वाय सी ची पूर्तता त्वरित करावी. बँकेच्या आर बी आयच्या मापदंडानुसार नऊ टक्के ही बँकेची अट असताना बारा पॉईंट ब्याण्णव टक्के राखून उच्चांक राखला आहे. मागील सात वर्षात ठेवीत एकशे नव्वद पॉईंट एक्केचाळीस कोटींची वाढ झाली असून माहे मार्च दोन हजार चोवीस पेक्षा माहे दोन हजार पंचवीस अखेर ठेवीत रुपये एकोणीस पॉईंट बत्तीस कोटींची वाढ झालेली आहे. सर्व व्यक्ती व सहकारी संस्था यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यापेक्षा जास्त ठेवी ठेवण्यासाठी सर्व ठेवीदार व सर्व सहकारी संस्थेकडून बँकेला भरीव सहकार्य करावे अशी अपेक्षा आपल्याकडून करतो. बँकेने ठेवींसाठी दिनांक एक आठ दोन हजार चोवीस पासून आकर्षक स्पर्धात्मक व सुधारित व्याजदर लागू केलेले आहे. सभासदांच्या ठेवी ठेवून बँकेत सहकार्य करावे. बँकेला सतत अकरा वर्षापासून ब वर्ग प्राप्त आहे. मुळात गुणांची क्रम क्रमवारी गुणांची वर्गवारी अ वर्गासाठी मिळते, परंतु एन पी एची मोठी टक्केवारी क वर्ग प्राप्त होत नाही. सन दोन हजार सोळा सतरा वर्षात शून्य टक्के व्याजाने वाटप केलेल्या कर्जाचे काही शेतकऱ्यांनी वसुली न दिल्यामुळे एन पी ए निकषाप्रमाणे सदर कर्जाची शंभर टक्के तरतूद करावी लागते. यामुळे थकीत सभासदांनी ओ पी एस योजनेचा लाभ घेऊन कर्ज कर्ज परतफेड करावी. जीवन.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.